अगं बाया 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 बाया
ताण लागत बिचारा, यांचं पाण्यावर जीवन जास्त, पाणी जास्त लागतं यांना.
हां,
बापरे.
आता खायला नाही ना त्याला.
जवळ ये ना जरा थोडी, अं, थोडा पुढे रे, पुढे ये थोडा. या, बस बस बस. पुढं
त्यानंतर
त्याला आता डॉक्टर नाही ते आता प्रकल्प अधिकारी पंधरा हजार रुपये द्या म्हणले, काय आणू? हे बघ किती मस्त आहे बघ, आहे का? खरं सुंदरी सारखी, दुसरा सुंदरीची. हे बघ आई, जीव नाही सोडला म्हणजे बरं आहे, नाही सोडायचं ते. मग त्याला मागाशी पाणी पाजलंय ना मी, त्यामुळे ते दूध पिणार. हा दूध पिणार ते माहिती आहे मला.
ते भीतीलाच आहे, त्याच्यामुळे ते पिणार थोडं थोडं पाहतात.
तालुक्यामध्ये अशा प्रकारचे जे काही पशुधनवाले जे लोक आहेत ते अशा प्रकारे वासरांना जंगलामध्ये किंवा निर्जन ठिकाणी सोडून देतात.
त्यांचे हाल होतात. विलास पंदारे सरांना हे जे आहे वासरू, हे पेठच्या जुन्या घाटामध्ये, खेडच्या घाटामध्ये सापडलं होतं.
धर रे असं खांदन वर खेडच्या खेडच्या
त्यांनी त्याला गाडीमध्ये टाकून आणलं, त्याला दूध पाजताय, त्याला जीवदान दिलेलं आहे. आपण त्यांच्याशी आता बात आहोत काही मिनिटानंतर.
बस का तर ते बसलं का?
वासरू नाही वासरू.
अल्ले बघ जागेवर बसलं बघा. हा
बरेच शेतकरी गोरा जर असला तर त्याला अशा प्रकारे सोडून देतात. त्याला आता जीव आलाय जर्सी गोरा.
हम्म
शेताच्या कामाला चालत नाही, त्यामुळे बरेचसे लोक असा कंटाळा करतात. आणि गोवंश हत्याबंदी आहे, त्यामुळं इतर कोणी लोक त्याला खरेदी पण करत नाही, कारण कायद्याचा भीती असते, कायद्यामध्ये ते अडकू शकतात. अशा प्रकारे विलास पंदारे सरांनी त्याचे प्राण वाचवलेले आहेत. जवळजवळ दोन तास झाले ते त्याला अशा प्रकारे दूध पाणी पाजत आहेत.
दूध दूध दूध. अरे ते काय ठेवून तिथं पडले काय त्याला तिथं दोन दिवस त्याला शाकाव बिकाव लागणार.
सर, नेमकं हे वा-
तुम्हाला कुठे सापडलं?
हे वासरू मला खेडच्या घाटात भेटलं.
अच्छा, गोरा आहे ना?
हा गोरा आहे, गोरा आहे.
हा, जर्सी गोरा.
हा हा
अशा प्रकारे जे काही गो उत्पादक आहेत, गाई गाय जे पशुपालन करणारे, ते लोक अशा प्रकारे का गोरे का सोडून देतात?
हा आता जस्ट ना तीन दिवसापूर्वी ना असंच एक वासरू आहे, ते आता आमच्या आश्रमामध्येच आहे. ते दोन दिवस आमच्या त्या पळेष्ट एरियामध्ये फिरत होतं. ते असंच बछड आहे छोटं, ते बछडं सुद्धा आहे ना गोरा येतो. आणि ते गोरा असंच दोन दिवस इकडे तिकडे भटकून ते नेमकी योगा योगा नाही ना, ते बघा याला भूक लागली तेव्हा ते कसं पाय खाते माझं बरं का खाली पाय चाटते. तर ते त्याला सुद्धा आम्ही तीन दिवस झाले आमच्या आश्रमामध्ये आणून ठेवले. आणि मी ज्यावेळेस याची क्लिप टाकली ते मला एक दोन जणांनी मला अशी माहिती दिली, म्हटले सर का हे तुमच्या तिथं नाही आहे तर आजूबाजूला नदी किंवा रात्रीच्या वेळेस समजा रात्रीचे दोन वाजले किंवा पहाटेचे चार पाच वाजता शेतकरी लोक काय करतात, काही शेतकरी का जर त्यांना जर समजा गाय विली आणि गाय विल्यानंतर जर समजा गोरा झाला तर गोरा झाल्याच्या नंतर त्या गायचं दुधाला तो ख म्हणजे पिणार, नंतर मोठ्यापणे त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून तो गोरा त्याची अवस्था अशी का त्या गोऱ्याला नदीच्या किनारे सोडून देणार, नाही तर कुठेतरी रस्त्यावर सोडून देणार. आता हा जो मला सापडला तो हा खेडच्या घाटात सापडून आला.
त्यांच्या घाटामध्ये तुम्ही किती वाजता सापडला?
आमचं हॉटेलचं लोकेशन बी घ्या थोडं. काय म्हणले?
सापडला सर?
हा साधारण तीन सापडला.
अच्छा, काय मग साडेतीन वाजता काय केलं तुम्ही प्रथम? काय केलं सर्वप्रथम?
काय नाही, मी त्याला म्हणजे माझं वकिलांक साहेबांकडे काम होतं तिथं आंधळे सर म्हणून मी जाता नव्हतो, मी जरा गाड गाय गडबडत होतो, तर मी परमेश्वराची माफी मागितली.
हां हां
काय नाही त्याला उचललं ते उन्हात त्याला मी बाजूला नेला, सावलीत ठेवलं त्याला.
हां हां
त्याला मी माझ्या गाडीत पाण्याची बाटली होती, त्याला मी पाणी बिणी पाजलं आणि अक्षरशः त्याला मी परमेश्वराच्या याच्यावर सोडून शेवटी करता करता जगवणारा सगळा परमेश्वर आहे.
हां हां.
मी पुढे गेलो, वकिलाचं मग मी काम पटकन आवरलं, जास्त वेळ नाही लावला. आणि येताना मी पाहिलं तर ते बिचारं म्हणजे सुखरूप होतं, व्यवस्थित होतं. त्याला तिथं मी पाणी पाजलं. पाणी पाहिल्यानंतर मला एक आता एक हा प्रश्न पडायचा आहे का, म्हणजे मला काय म्हणजे जास्त अशी काही वेगळं व्यंग्य वगैरे काय म्हणायचं नाही, पण मानवतेच्या दृष्टिकोनातून मला एक म्हणायचं आहे का हे असे म्हणजे काही ठराविक शेतकरी असेल किंवा प्रवृत्ती असेल, सगळे शेतकऱ्यांना मला नाही, पण एक अशी कोणती विकृती का जी विकृती का गाईचं दूध विकण्यासाठी तो गोरा कुठेतरी हे बछड बारक कुठेतरी असं सोडून द्यायचं. आता तुम्ही सांगा, तो थंडीचे दिवस आहेत, ते काकडणार, त्याला पोटात पाणी नाही, त्याला अन्न नाही. अहो शेवट मी तर होतो एक वेळ ते असं जीव जाऊन पटकन मेलेलं परवडलं, पण या असं तरफडत त्यात तुम्ही सांगा त्याच्यात जीव जाताना त्याला किती त्रास होत असणार आहे.
आता हे जे आज हे जो हा जो गोरा आहे हा गीर गाय किंवा इतर अशी साहिवाल गायचा वाटतो का?
हा तर गिरगाय सारखं वाटतो थोडा जरा आहे ना,
मग आपल्या भागामध्ये जे आहेत बरेचसे जे आहेत काही परप्रांतीय लोक जे गीर गायांचं पालन करतात, राजस्थान लोक आहेत, त्यांच्या कळपातून हे विसरलं असेल का असं
कदाचित विसर विसरलं नाही विसरलं नाही कारण ते हायवेला नाही, रस्ता तो हायवेचा वेगळा आहे.
जाऊन
आणि हा जो खेड घाट आहे आता तुम्ही पाहताय का खेड घाट म्हणजे पूर्वी एकेकाळी ज्या खेड घाटाला महत्व होतं तो आज खेड घाट पाहिला तर सगळा कचरा कचरा फेकून देण्याचे ठिकाण, कुत्रे मेले तिथे टाकून द्यायचे ठिकाण, हे असे वासरून द्यायचे ठिकाण, म्हणजे हे सोडलेलं आहे, म्हणजे चुकून नाही.
नेमकं आता मागणी काय प्रशासनाकडे काय मागणी करा, तहसीलदार असेल किंवा इतर कोण असेल किंवा पशु पशुवैद्यकीय खात्याचे लोक किंवा आपल्या महाराष्ट्राचे कोणी जे काय मंत्री असतील संबंधित खात्याचे, त्यांना काय मागणी कराल, काय आवाहन कराल किंवा लोकांना
नाही त्याला एकच आव्हान आहे, काय होतं का ही अशी वासरं सोडली जातात, एकतर जी अशी विकृत प्रवृत्ती जर कोणी सोडणारे असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई कर केली जावी. नंबर दोन, ती कारवाई होईल त्यावेळेस होईल. पण आता हा प्रश्न आहे का समजा आता इथं हे जे वा हे जे आहे गोराई हा जो तिथं पडला होता तर तिथं एक जे फिरतं पोलीस स्क्वॉड असतं तर त्या पोलीस स्क्वॉडनी म्हणा किंवा जे शासनाचा कोणते कोणीतरी एक वन विभागाचे काय अधिकारी असतील, आता हे वन विभाग म्हणजे वन विभागात पडलेलं होतं खेडच्या घाटात, तिथल्या वन विभागाच्या कर्मचाऱ्याला हे दिसलं नाही का दोन दिवस झाले पडलेलं, आणि त्यांना दिसलं असेल तर याचं संगोपन करणं, याचं पालन करणं, याचं पोषण करणं हे शासनाने याची जबाबदारी घ्यायला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला? समजा एकीकडे समजा गोवंश कायदा आहे, एकीकडे जे काही खाटीक लोक आहेत यांच्यावर जसा गुन्हा दाखल होतो त्याप्रमाणे हे जे गोरे सोडणारे जे लोक आहेत ते गुन्हा दाखल झाला पण ते तेवढंच दोषी आहे असं वाटतं तुम्हाला?
त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे सर, तर शंभर टक्के दोषी दोषी आहे गुन्हा नाही नाही कारवाई कुठंच होत नाही.
सोडणारे सुद्धा त्यांच्यावर कारवाई होताना दिसत नाही.
तसं पाहायला गेलं तर बारीक विचार केला तर ते कारवाईच्या बरोबर जाऊ दे, त्या कारवाईला मी कंटाळलेलो आहे. माझं फक्त मला म्हणायचं काय माहिती आहे का सर, तर हे जे रस्ते हे जे सोडले याचं तर फडून मरण्यापेक्षा नाही याचं कुठेतरी काहीतरी शासनाने विल्हेवाट लावा. हा एवढंच म्हणणं आहे माझं. हा कायदा काय नाही, कायद्याचं सुव्यवस्थेचं सगळं वाटोळ झाले साहेब.
त्याला औषध उपचार करणार आहात का? औषध उपचार करणार.
त्याला नेणार ना, डॉक्टरकडे नेणार ना त्याला. त्याला आता काय हे ताई हॉटेलवाले ते बिचारे ईश्वर ते बिचारे रडले त्या माऊली त्यांनी, ते म्हटले मला हे माझं लेकरू दिसतंय मला. काय काय त्यांनी दूध आणलं, ते दूध त्यांनी स्वतः तिथं गाडीमध्ये असं त्यांनी पाणी बी पाजलं. आणि या ठिकाणी आता मी माझा प्लॅन होता का याला तहसीलदार कार्यालयामध्ये नेणे आणि साहेबांना सांगणे की साहेब याचा कुठेतरी बंदोबस्त करा, कारण आता रोज हे तीन चार संख्येने जर सापडायला लागले हे कुठे सांभाळायचे आणि किती सांभाळायचे. आता मला तुम्हाला सांगतो, माझ्याकडे तीन तीन गाय आहेत, एक वासरू आता नवीन आले. मी जर गाय रानात चराय सोडलं ना तिथले लोक मला शिवाय देत भांडायला येतात. मला काय माहिती का सर, तुमचं बाद झालं कौतुक, तुम्ही काय गाय सांभाळायला आले का पोरं सांभाळायला आले, मला ते गाय तुम्ही आवरून घ्या.
चालेल, धन्यवाद.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.